नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. धर्म विचारून हल्ला करणाऱ्या अतिरेक्यावर कडक कारवाई करा. Digras भाजपाने पहलगाम हत्येचा केला निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे धर्म विचारून हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना सडेतोड उत्तर द्या, या आशयाचे निवेदन भारतीय जनता पार्टी दिग्रसच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार Digras यांच्या मार्फत देण्यात आले. निवेदनावर आतिकभाई महाराष्ट्रवाले, अभय इंगळे, अरुण राठोड, शिल्पा खंडारे, डॉक्टर अजय शिंदे, गोपाल चव्हाण, सुभाष काटेकर, रोहिदास राठोड, राजू तोडासाम, प्रवीण खेकाडे, नरेंद्र चव्हाण, पंकज इंगोले, तुषार गाडे, महेश अशोक जाधव, प्रवीण कांबळे, अम्मार मालिक इत्यादींच्या सह्या आहेत.
पहलगाव काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा भारतीय जनता पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि मी सर्व भारतीयांना आश्वस्त करू इच्छितो की आमचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी निश्चितच या घटनेचा मुंहतोड जवाब देतील अशी आशा व्यक्त करतो आणि त्या सर्व ज्यांनी ज्यांनी आपले प्राण गमावले त्या परिवाराच्या दुःखात भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत आहे.
आज भारतीय जनता पार्टी शहर व तालुका कश्मीर में जो घटना हुई है, जो बहुत दुख और दर्द के साथ जो है तो सारा देश इसको मान रहा है. ये बहुत ख़राब बात है कि किसी का धर्म अगर समझ लो पूछकर उसको गोली मारी जा रही है. इस्लाम में ये कहीं नहीं है. इस्लाम में साफ साफ लिखा गया है कि किसी भी इंसान का अगर हत्या होती है, चाहे वो किसी भी धर्म का हो, एक इंसान का अगर हत्या होती है तो सारी इंसानियत का हत्या हो जैसा इस्लाम बताता है. इसके लिए हम लोग इसका निषेध करते हैं और हमें यकीन है कि हमारे देश के प्रधानमंत्री जी इसका बदला ऐसा जबरदस्त लेंगे जिसको सारी दुनिया देखेंगी. मैं इतनी बात बोल के अपनी बात खत्म करता हूँ.
जम्मू काश्मीर येथील पहलगावमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ग्रामीण आणि भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीनं आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो आणि धिक्कार करतो. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचा जो हल्ला झाला ज्याच्यामध्ये जात विचारून त्या ठिकाणी गोळ्या घातल्या. या देशामध्ये शांती आणि अमन स्वातंत्र्यापासून होतं, परंतु या ठिकाणी धर्माच्या नावावर जर गोळ्या घातल्या तर या ठिकाणी राहणाऱ्या लोकांसाठी ही फार मोठी एक देशामधली चिंतेची बाब आहे आणि म्हणून या हल्ल्याचा पाहिजे तेवढा निषेध कमी आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत आम्ही भारतीय म्हणून आणि सर्व कार्यकर्ते म्हणून खंबीरपणे उभा आहोत. जो देशाचा परिणाम होईल त्या परिणामासोबत देखील आम्ही उभे आहोत, हाच या ठिकाणी मी संदेश त्यांना देऊ इच्छितो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.